श्री स्वामी समर्थ. आज आपण मल्हारी मार्तंड म्हणजे षटरा षडरात्रीची घटस्थापना कशी स्थापना करावी आणि त्याचा विधी काय आहे याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. मल्हारी मार्तंड षडरात्री ही दोन डिसेंबर दोन हजार चार ते सात डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आहे. मग त्याचा विधी करत असताना, घटस्थापना बसवत असताना पहिला आपण श्री स्वामी समर्थचे स्तवन म्हणायचं. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा. त्यानंतर मुनींना सप्तकोटींना वरद भक्त वत्सला दुष्टमर्दन देवेश वंदेह म्हाळसापती हा मंत्र म्हणत पुरुषांनी हळद व महिलांनी हळदी कुंकू स्वतःच्या कपाळी लावावे. त्यानंतर खालील मंत्रांनी चार वेळा तळ हातावर पाणी घेऊन प्यावे. ओम ऐं आत्मतत्त्वं शोधयामी नमः स्वाहा. ओम ह्रीं विद्यातत्त्वं शोधयामी नमः स्वाहा. ओम क्लीं शिवतत्त्वं शोधयामी नमः स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं सर्वतत्त्वं शोधयामी नमः स्वाहा. त्यानंतर गायत्री मंत्र म्हणत प्राणायाम करावा. नंतर संकल्प हे घ्यायचा. मी अमुक गोत्रात उत्पन्न, अमुक नावाचा किंवा नावाची माझ्या सर्व कुटुंबांना क्षैर्य, क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तीचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रह पीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलधर्माच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि मल्हारी सप्तशती ग्रंथाचे अमुक संकेत पाठाचा संकल्प करीत आहे. असे म्हणत आपण जे काही अक्षता घेतो ते उजव्या बाजूला सोडून द्यायचे आहे. त्यानंतर एक वेळा गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचं आहे. तसेच ओम श्री गंगा म्हाळसासहित मणिमल्हारयेनम या मंत्राचा जप करीत पुढील मांडणी करायची आहे. मांडणी करताना प्रथम घटस्थापनेच्या जागेवर रांगोळी काढून एक पाट किंवा चौरंग ठेवावा. त्यावर पिवळे वस्त्र अंथरावे. चौरंगाच्या डाव्या बाजूस अखंड दीप प्रज्वलित करून त्यांची पूजा करायची आहे. त्यानंतर एका वेळूच्या टोपलीत पाट टोपली त्या पाट अथवा चौरंगावर ठेवून टोपलीत आपल्या शेतातील अथवा पवित्र जागेची माती मिसळायची, त्यामध्ये गहू मिसळून भरायचा आहे. त्यानंतर स्वच्छ धुतलेला मातीचा घट पिवळ्या लोकरीचे सहा वेढे देऊन ठेवावा. त्यात पाणी, दुर्वा, सुपारी, पैसा, गंध, अक्षता टाकाव्यात. विड्याची पाच पाने व आंब्याचा डहाळा लावावा. घटाच्या चारही दिशेला पूर्वेकडून उत्तर ते हळदीचे कुं गंध लावावे. घटावर एका तांब्याच्या अथवा स्टीलच्या पाट ताटलीत तांदूळ भरून त्यावर हळदीचे अष्टदल काढून ठेवावे. तसेच त्यानंतर खंडोबाची पूजा करायची. ध्यान मंत्र म्हणायचा. ध्यायन मल्हारी देव कनकिरीनिभम म्हाळसाभूषिताडम श्वेताश्व हड खडगहस्त विबुधगणे सेव्यमान कृतार्थे युक्ताग्नि दैत्यमृधी डमरू विलसित नैशाचूर्णाभिरामम नित्यं भक्तेषु तुष्ट स्वगण परिवृत नित्यमोंकार रूपम असं मंत्र म्हणून टाकास नमस्कार करायचा आहे. त्यानंतर खंडोबाच्या टाकावर एक वेळा श्रीसूक्त आणि एक वेळा रुद्र शिवमहिम्न म्हणून अभिषेक करायचा आहे. त्यावर घटावर विड्याची दोन पाने पूर्वेकडे देठ करून ठेवावी. त्यावर खंडोबाचा टाक झोपवून ठेवावा. टाकाची पंचोपचार पूजा करायची आहे. तसेच ओम श्री मार्तंड भैरवाय नमः विलेपनार्थ चंदन समर्पयामी म्हणून टाकाला गंध लावायचा आहे. त्यानंतर अलंकाराते अक्षतां समर्पयामी, हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्याणी समर्पयामी असे म्हणत गंध लावावे, अक्षता वाहाव्यात व हळदी कुंकू वाहावे. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः ऋतुकुलद्रव पुष्पम समर्पयामी असे म्हणत फुले वाहावेत. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः अग्रपयामी असे म्हणून टाकाला धूप ओवाळायचा आहे. त्यानंतर आहे ओम श्री मार्तंड भैरवाय नमः दीपम दर्शमयामी. टाकाला दीप दाखवायचा आहे, दीप ओवाळायचा आहे. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः पंचामृतात्मक नैवेद्य समर्पयामी म्हणजे पंचामृत वाटीत एकत्र करून त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर पूजेनंतर एक माळ घटावर खालील मंत्राने बांधावी. ओम माम माले महामाये सर्व शक्तिस्वरूपिणी चतुर्वर्ग तयी त्वयी नसते तन्मान्मे सिद्धिदा भव. पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ बांधावी. रोज घटावरील टाक टाकांची दुरूनच पंचोपचार पूजा करायची आहे. टाकास हळद वाहावे. घटास रोज पिवळ्या फुलांची माळ घाला बांधावी, आरती करावी. तसेच सहा दिवसात सर्व कुटुंबियांनी मिळून चौदा किंवा अठ्ठावीस मल्हारी सप्तशती ग्रंथाचे वाचन करायचे आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी शंख किंवा घंटाध्वनीत घंटा घटावरील खंडोबाचा टाक उचलून प्रतिपदेप्रमाणे अभिषेक व पूजन करायचे आहे. परंपरेनुसार कुलाचार व कुलधर्म पूर्ण करून तळी भरून महानैवेद्यात बाजरीची भाकरी, नव्या वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, नवा लसूण घालून मुख्य दैव नैवेद्य तसेच पुरणपोळीसुद्धा करावी.
त्यानंतर तळी भरणे. कुळधर्माच्या वेळी नैवेद्य दाखविण्यापूर्वी तळी भरतात. ताम्हणात तांदळाचे अष्टदल काढून त्यात भंडारा म्हणजेच हळद भरतात. त्यानंतर मध्यभागी तांब्यात पैसा, सुपारी व नागवेलीची पाने ठेवून नारळ ठेवतात. याची कलशासह पूजा करतात. पाच मुलांनी हात लावून ताम्हण वर उचलून त्यावर तीन वेळा कपाळ टेकवतात व येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदांचा येळकोट, म्हाळसाकांत कडेपठार की जय असा जय जयकार करतात. असाही तसेच काही प्रदेशात सदानंदांचा येळकोट, येळकोट येळकोट जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामण मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी, मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवाच्या शृंगारा, कोट लागू शिखरा, खंडेरायाचा खंडका, भंडाराचा भडका, बोल सदानंदांचा येळकोट असे म्हणतात. हे म्हणताना हातात दिवटी बुदली असते. विवाहापूर्वी कुलधर्म असेल तर भाऊबंदांनी ही त्यांच्या दिवट्या आणायच्या असतात. नंतर वरील जय जयकार करीत जेजुरीच्या दिशेने दिवट्या बुदल्या घेऊन थोडे जायचे असते. किमान पाच पावले त्या दिशेस खोबरे व भंडारा उधळून जय जयकार करून घरी यायचे आहे आणि त्यानंतर नैवेद्य पुराणाच्या चौदा दिव्यांनी आरती करायची आहे. जमल्यास धनगर जोडप्यास आपण त्या दिवशी जेवू घालायचे आहे. षष्टीच्या दिवशी घटाची माती व टोपली प्रवाहात विसर्जित करावी. जमलेली हळद पुरुषांनी नित्य कपाळास लावण्यास ठेवावी. अशा प्रकारे खंडोबाचे नवरात्रामध्ये सहा दिवस आपण खंडोबाची पूजा करायची आहे. श्री स्वामी समर्थ.